सोलापूर महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाचा गलथान कारभार पुन्हा एकदा समोर आला आहे. सोलापूर महानगरपालिकेतर्फे सोलापूर शहरास पाणी पुरवठा नित्य केला जाणार आहे असे पोकळ आश्वासन आतापर्यंत प्रशासनाने अनेक वेळा दिले, परंतु पाणी उपलब्ध असतानाही शहराला वेळेवर पाणी पुरवठा केला जात नाही. हे पहा, सोलापुरातील सिद्धेश्वर वुमेन्स पॉलिटेक्निकच्या पाठीमागे एक लेंडकी नाला आहे. त्या लेंडकी नाल्यामधूनच सोलापूर शहराला पाणी पुरवठा करणारी मुख्य जलवाहिनी गेलेली आहे. त्या जलवाहिनीला मागील अनेक दिवसापासून गळती लागलेली आहे, हे कोणालाही माहीत नव्हतं. या भागातील युवा कार्यकर्ते बिपिन पाटील यांना ही माहिती मिळताच त्यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पाहणी केली. प्रत्यक्ष घटनास्थळी जाताना कशा प्रकारे ते गेले ते आता आपण पाहूया. या ठिकाणी जायला साधा रस्ताही नाही. चारी बाजूला काटे असल्यामुळे येथे कोणीही जात नाही, तर महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी कधी जाणार? या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाईपलाईनला गळती लागला आहे आणि लाखो लिटर पाणी नाल्यामध्येच जात आहे. जेव्हा पाणी पुरवठा खंडित होतो तेव्हा हेच नाले मुख्य जलवाहिनीमध्ये मिसळलं जातं आणि परिसरातील लोकांना दूषित पाणी पुरवठा होतो.
या ठिकाणी लेंडकी नाल्याच्या मधोमध्ये पिण्याचं पाईपलाईन फुटलेलं आहे.
हे म्हणजे द- आठ चार दिवसाला पाणी येत आहे. त्या ठिकाणी आज पाणी आलेलं आहे आपलं ढोरगल्ली शहर वस्ती या भागात. सकाळी पाणी चालू झाल्यापासून या ठिकाणी पाणी वाहत आहे. असं चार वाजेस्तर हा पाणी असंच वाहत चाललेलं असतंय. लाखो लिटर नाही तर मोठ्या प्रमाणात एम कितीतरी एम एल डी पाणी या ठिकाणी वाया जात आहे लेंडकी नाल्यामध्ये मिक्स होऊन. आणि आज पाणी आलेला दिवस असल्यामुळं, हा प्रेशर असल्यामुळं आपल्याला कळून येत आहे की पाईपलाईन फुटलेला आहे म्हणून. आणि जेव्हा पाण्याचं लाईन बंद केलं जात आहे त्या ठिकाणी हेच आपलं लेंडकी नाल्याचे पाणी या पाईप पाईपलाईनमध्ये जात आहे. आणि हेच पाणी आपण जेव्हा पाईपलाईन मग पुन्हा पाय हे चालू केलं जात आहे पंप, तेव्हा पुन्हा स्टार्टिंगला जे पाणी येत आहे घाण मिश्रित पाणी या ठिकाणी अस असल्या कारणामुळं घाण पाणी येतं आहे. आणि आपल्याला काय आम्ही जर तक्रार केलं तर आपल्याला सांगण्यात येत आहे की अधिकाऱ्यांकडून साहेब दोन तीन दिवसाआड पाणी होत आहे, त्यामुळं थोडं मिश्रित पाणी येतं आहे स्टार्टिंगला. तर हा कारण नसताना असलं अनेक ठिकाणी असं लेंडकी नाल्यामधलं पाणी मिक्सअप होऊन त्या ठिकाणी लोकांना प्यायला मिळतं आहे. आणि आपले लोक नागरिक लोक सोलापूरचे मोठ्या प्रमाणात चांगलं आता कर वसुली झालं, टॅक्स झालं, सगळं भरत आहेत, तरी या त्यांना या ठिकाणी दोन हजार चोवीसला चांगल्या शुभेच्छा प्रशासनाला द्यायला सोडून म्हणजे तुम्ही आम्हाला पैसे भरा आणि गटराचं पाणी प्या असं या, या असल्या शुभेच्छा प्रशासनाकडून देण्यात येत आहे असं वाटत आहे. आम्ही आता सकाळी आम्हाला कळाल्यानंतर आम्ही इथं या ठिकाणी आलो. या स्पॉटला या येण्यासाठी पण कमीत कमी अर्धा तास लागतंय. इथं काटाड्याचा भाग आहे पूर्ण. आम्ही वाट शोधत, वाट काढत, वाट करत या ठिकाणी पोचलो. कारण पाण्याची समस्या असल्यामुळे आम्हाला कळाल्यामुळे पाण्याची समस्या म्हणजे खूप मोठं काय तर असेल म्हणून आम्ही या ठिकाणी आलो. तर ह्या इथं इथं बघायला भेटलं की असं लाखो लिटर पाणी वाया जात जा होत आहे. आणि आपलं ड्रेनेजचं पाणी असू दे आणि लेंडकी नाल्याचं पाणी पाईपलाईनमध्ये मिक्सअप होऊन प्यायला जात आहे. त्यामुळं आम्ही प्रशासनाला कळवलं. आता आल्यावर एक दोन तीन तासाआधी मी कारण साहेबांना फोन केलो, उगले मॅडमला फोन करण्याचा प्रयत्न केलो, त्यांना फोन लागत नाही आहे. उस्तुरी साहेबांना बोललेलो आहे, सगळ्यांना कळवलेलं आहे प्रशासनाच्या लोकांना की असं या ठिकाणी पा पाणी वाया. त्यांचा एक माणूस आला, फक्त बघितला आणि गेला. मी जे सी बी आणि आमचं पूर्ण टीम सोबत घेऊन येतो आणि का कामाला सुरुवात करू असं बोलला. असं अनेक वर्षापासून या ठिकाणी पाणी वाया जात आहे. कोणाला माहीत आहे का नाही? आता किती वर्षापासून आहे, एक महिन्यापासून आहे, सहा महिन्यापासून आहे, एक वर्षापासून आहे का दहा वर्षापासून आहे, हे कोणाला माहीत नाही. कारण इथं येणं जाण्याचं वहिवाट नसल्यामुळं कोणाचं लक्ष नसतं. लेंडकी आहे म्हटल्यावर नागरिक लोक लोकांना काय वाटतंय, लेंडकी बाबा घाणी साम्राज्य इथं काय नसेल, त्यामुळं कोणाचं लक्ष नसतं या ठिकाणी. आता आम्हाला कळाल्यानंतर एका नागरिकाकडून आम्ही बघायला पाणी करायला कळालं की असं असं मिश्रित पाणी होत आहे आपलं लेंडकी नाल्याच्या पिण्याच्या पाईपलाईनमध्ये, मोठ्या प्रमाणात हानिकारक होऊ शकतं लोकांना. कळाल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलेलो आहे, प्रशासनाला कळवलेलं आहे. प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी हा काम चालू करावं आणि लोकांना चांगलं पाण्याचं सुखसुविधा द्यावं.
तेव्हा सोलापूर महानगरपालिकेच्या कर्तव्यदक्ष अधिकारी शीतल उगले यांनी या भागाची त्वरित पाहणी करावी आणि या नालीमधून गेलेल्या पिण्याच्या पाण्याचा पाईपलाईन इतरत्र हलवावा अशी मागणी जनतेनं केली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.